शासनाच्या सरसकट धोरणाचा परिणाम म्हणून अंशतः अनुदानित शाळा शंभर टक्के अनुदानित कधी होतील याची शाश्वती नाही. त्यामुळे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागणीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं झाली. कृती समितीच्या झालेल्या या आंदोलनात अनेक शिक्षक सहभागी होते.
राज्यातील अंशतः अनुदानित शाळात नोकरी करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर कोणताही लाभ मिळत नाही. शंभर टक्के अनुदान नसल्यानं त्यांची वेतन देयक खातीही सुरू नाहीत. शाळांना अंशतः अनुदान सुरू करतेवेळी शासनानं या कर्मचाऱ्यांकडून वेतन देयकामध्ये सहभागी होण्याची हमीपत्र घेतली आहेत, पण प्रत्यक्षात अजून त्यांची खाती सुरू झालेली नाहीत. त्यामुळं निवृत्तीनंतर या सेवकांना कोणताही लाभ मिळत नाही. या शाळा शंभर टक्के अनुदानित कधी होतील याची शाश्वती नाही. त्यामुळं अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागणीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं झाली. ज्यांनी वीस ते पंचवीस वर्ष शाळेत काम केलं त्यांनाही निवृत्तीनंतर जगण्यासाठी काही ना काही रोजगार शोधावा लागणार आहे. किमान सन्मानानं जीवन जगता येईल इतकं निवृत्तीवेतन द्यावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं करण्यात आली. या आंदोलनात R M Mali, B S Barge, B Y Patil, P M Sorte, Bharat Shirgaonkar, Appasaheb Kamble यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.